नमस्कार, मी डॉक्टर शरद आहेर, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
वास्तुशास्त्राला अनुसरून उत्तर दिशेच्या भिंतीवर धबधबा किंवा वॉटरफॉल लावणं चांगलं असतं की वाईट असतं?
उत्तर दिशा ही जलतत्वात येतं, तर जलतत्वाची दिशा असल्यामुळे तिथं पाण्याचं अस्तित्व तिथं दाखवणे चांगलं असतं. आपण जर समजा फिश टँक ओरिजिनल पाणीच तिथं ठेवलं, त्या पाण्याचे हौद तिथं तयार केले तर ते उत्तर ते आपण करू शकत नाही. म्हणून उत्तर भिंतीलाच आपण पाण्याचे धबधबे किंवा वाहतं पाणी असे जरी आपण जर त्याची शोपीस लावले, वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल ठेवले तर ते जलतत्व आणखी जास्त ऊर्जित होतं. तर जलतत्व जेवढं ऊर्जित होतं उत्तरेकडचं तेवढं आपल्याला आर्थिक प्रगतीला चांगलं असतं. त्याची विरुद्ध दिशा दक्षिण दिशा आहे. दक्षिण दिशा ही जडतत्वाची येते, ती अर्थतत्व आहे, म्हणजे पृथ्वी तत्व आहे. तिथं तुम्ही जलतत्व जर तयार केलं तर उलट तब्येतीत ते त्रास होतील, आरोग्य बिघडेल. किंवा आग्नेयमध्ये तुम्ही जलतत्व सुरू केलं, ती जलतत्वाचा भास निर्माण केला आग्नेय दिशेमध्ये, तर तो सुद्धा आरोग्याला त्रास होतो. म्हणून दक्षिणेकडे, आग्नेयकडे, पश्चिमेकडे जलतत्व नसावं. किंवा आता जी त्याची पेंटिंग म्हटली तर ते शक्यतो उत्तर पूर्व भिंतीला लावलेले जास्त असतात. म्हणजे निळा रंग साधारण आपल्या ह्याला आला पाहिजे. समजा ज्याच्याकडे नाही आता पोस्टर आहे कोणाकडे, नाही फिश टँक आहे किंवा काही, त्याने उत्तर भिंतीला साधा sky blue, light blue colour त्याने उत्तर भिंतीला द्यावा की तो वॉटर झोन तयार होतो, वॉटर झोनचा एक भास तयार होतो, जेणेकरून ती दिशा जास्त ऊर्जित होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.